शिवछत्रपतींनी जो गडकोटांचा वारसा आपल्याला दिलाय तो जपण्यासाठी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून मागील 4 वर्षापासून श्री सांकशी गडावर निरंतर गड संवर्धन मोहीम हाती घेण्यात आली आहे. या गड संवर्धन मोहिमेत पेण, पनवेलसह आजूबाजूच्या परिसरातून देखील अनेक धारकरी सेवेकरी गड संवर्धन मोहिमेत सहभागी होत असतात. रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानची श्री सांकशी गडावरील 47वी मोहीम राबवत असताना गडावरील पाण्याचे टाके साफ करत होते. यावेळी पाण्याच्या टाक्यात श्री महादेवीची पिंड, भग्न अवस्थेतील नंदी महाराज आणि हातात धनुष्यबाण घेतलेली गडदेवतेची मूर्ती अशा प्रकारच्या 3 पुरातन मूर्त्या टाक्यातील गाळ काढताना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांना सापडल्या. यावेळी आपण करीत असलेल्या कार्याला शंभू महादेवासह श्री देवी सांकशी देवीचा आशीर्वादच मिळाल्याची भावना या धारकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
नमो पार्वती पते हर हर.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल, पेण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.